मित्रांनो, काही प्राणी पक्षी यांच्या संकेतांवरून आपण आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांविषयी ती घटना घडण्यापूर्वी जाणून घेऊ शकतो. तर चिमणीचे घरात येणे खूप शुभ असते असे म्हटले जाते की चिमणीने घरात किंवा बाल्कनीच्या ओट्यांवर बीट केले आणि आपल्या डोक्यावरून ती उडून गेली तर हे खूपच शुभ असते असं म्हटलं जातं. की ज्या घरांमध्ये चिमण्या बिनधास्तपणे ये जा करतात त्या घरांमध्ये साक्षात भगवंतांचे वास्तव्य असते. तसेच चिमणीने जर चिमणी आपल्या दारात किंवा घरात येऊन खूप चिवचिवाट करू लागली तर समजून जावे की आता आपल्या घरात ऐश्वर व वैभवाचे आगमन होणार आहे. आपल्या जीवनात नवीन कार्याचा आरंभ होणार आहे. आपल्या घरात आता शुभ कार्य होणार आहे. जीवनात खूप पुढे जाण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या संधी प्राप्त होणार आहेत आणि आपण त्या संधीचे सोने करणार आहोत. जर चिमणीने आपल्या घरात घरटे बनवले तर समजून जावे की आता लवकरच आपल्या घरात आनंदाचे आगमन होणार आहे. आपले घर सुख व आनंदाने भरून जाईल. त्याशिवाय आपल्या घरावर काही संकट किंवा काही बाधा येत असेल तर ती टळून जाईल असे म्हणतात. ज्या घरांमध्ये चिमण्यांची ये जा असते, जेथे चिमण्या ये जा करतात तेथे भगवंताचे वास्तव्य असते आणि ते घर नेहमी आनंद, सुख, समाधानाने भरलेले असते. कधीकधी आपण बघतो की चिमण्या आपले घरटे बनवतात व निघून जातात आणि पुन्हा काही दिवसांनी पुन्हा त्याच घरात येतात. हे खूपच शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्यासाठी प्रगतीचे विविध मार्ग खुले होतात. चिमणी घरात आल्यास सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपण घरातील नकारात्मक ऊर्जेच्या ऊर्जा कुठल्या कुठे निघून जाते हे आपल्याला समजत नाही. तर मित्रांनो, चिमणी एक छोटासा पक्षी आहे, परंतु ते आपल्या इकडे मोठमोठे संकटे व आनंद देत राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास किंवा माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official Shahbazkar YouTube channel subscribe करा. माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याचे नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशाच वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Sameer Patil official शहाबाजकर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.